हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी ही तर भारतीय महिलांची ओळख आहे. साडीशिवाय तर कोणताच साज नाही, कारण साडी हाच खरा दागिना आहे जो महिलांचे सौंदर्य खास खुलवतो. साडीसाठी सर्वात सुंदर दागिना म्हणजे तुमचे हास्य. साडी नेसल्यावर तुमच्या हास्याने साडीलाही शोभा येते. साड्यांमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स पाहायला मिळतात आणि हल्ली तर पार्टीवेअर साड्यांची क्रेज मोठी पाहायला मिळते. जर तुम्ही एखादी नवीन साडी खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये खूपच सुंदर, मॉडर्न आणि स्टायलिश दिसतील अशा, तुम्हाला तरुण लुक देतील अशा सुंदर साडीचा नवीन पॅटर्न घेऊन आली आहे. सध्या अशा जॉर्जेट फॅब्रिकच्या ब्रासो साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये आहे. या साडीवर स्प्रे प्रिंट ब्रासो इफेक्ट असून या साडीवर सरोस्की डायमंडचे पोझिशन वर्कही केलेले आहे. या साड्या अतिशय सॉफ्ट असून मुलायम आहे. या साड्या नेसल्यावर तुम्हाला स्मार्ट, सुंदर आणि यंग लुक नक्कीच मिळेल. पार्टीवेअरसाठी या साड्या बेस्ट आहेत. बाहेर फिरायला जाताना तुम्ही या साड्या इझिली वेअर करू शकता. या साडीवरील ब्लाऊजही प्युअर जपान सॅटिनचा आहे. या साडीवरील व्हायब्रंट कलरमुळे या अधिक ग्लॅमरस वाटतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.